नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या प्रिय भक्तांनो, आज स्वामी तुम्हाला म्हणत आहेत की हे प्रिय आत्मा, या संदेशाकडे तू आज कृपया दुर्लक्ष करू नकोस. हा संदेश पूर्णपणे तुझ्यावरती अवलंबून आहे आणि तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा ही देवाची आज्ञा आहे, कारण या संदेशामध्ये तुझे जीवन बदलण्याची अमाप शक्ती आहे. हा संदेश तू स्वतः पाहत नाहीस, तर देवाने तुझ्यासमोर आणला आहे. कारण लक्षात ठेव, जे विश्वास ठेवतात त्यांच्यासाठी सर्व काही शक्य आहे. मग माझ्यावर विश्वास ठेवा आणि तू सर्व काही ठीक होईल याची वाट पहा. माझी वेळ योग्य आहे आणि मी तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी तयार आहे. मी गोष्टीची अवस्था करत आहे जेणेकरून तुम्हाला ते आशीर्वाद सहज मिळतील. मी तुम्हाला संयम आणि शांती देतो. हा संदेश पूर्ण पाहिल्यास ते आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तुम्ही योग्य ठराल आणि तुमच्यासाठी सर्व काही गोष्टी तुम्हाला मिळून जातील. आशीर्वाद घेण्यासाठी तयार असल्यास होय स्वामी आई, मी तुमचे आशीर्वाद घेण्यासाठी तयार आहे अशी सहमती दाखवा. आज तुम्हाला सर्व काही मागता क्षणी मिळून जाईल. तुम्ही भावनांनी उत्तेजित झालेल्या परिस्थितीवर त्वरित प्रतिक्रिया देऊ नका. माझ्याशी बोलल्याशिवाय घाई करू नका किंवा मोठे निर्णय घेऊ नका. तुम्ही गैरसमजात अडकू नये किंवा बनावट मित्राशी व्यवहार करू नये असे मला वाटते. या संदेशाद्वारे तुम्ही पुष्टी करू शकता की तुम्हाला मदत मिळत आहे, कारण देव तुमचे प्रत्येक प्रार्थना आणि इच्छा मनातून ऐकत आहे. तुम्हाला त्या प्रार्थनेचे आणि इच्छेचे आशीर्वाद आजच मिळून गेलेत, ते तुम्ही स्वीकार केलेही आहेत. तुमचे जीवन आता लवकरच उजळणार आहे आणि तुम्ही माझ्या कृपेचा आणि दयाळूपणाचा अनुभव घ्याल. मी या साखळ्या तोडीन, शांतता, समृद्धी आणि चिंता किंवा कर्जापासून मुक्ती मिळवून तुम्हाला वाईट गोष्टीपासून दूर ठेवीन. इतरांच्या चुकांमध्ये तुम्ही सामील होऊ नका. विश्वास ठेवता आणि प्रामाणिकपणे वागता हेच माझ्यासाठी खूप आहे. तुम्हाला किंवा तुमच्या कुटुंबाला कोणीही आता विरोध करू शकत नाही. लक्षात ठेवा, मी दररोज शेवटपर्यंत तुझ्या बरोबर आहे. तुझ्या दिवसाची सुरुवात मीच करतो आणि तुझ्या दिवसाचा शेवट ही मीच करतो. माझ्या शब्दातील अलौकिक शक्ती तुम्हाला जीवन देऊ शकते आणि तुम्हाला उंचही करू शकते. ते आता तुमच्यासाठी उपलब्ध आहे. विश्वास असल्यास होय स्वामी आई, माझा विश्वास आहे असे टाईप करा.
कारण स्वामी तुमच्यासाठी खूप काही देत आहेत. आता वेदनांचे विचार घेऊन चालत राहण्याची गरज नाही. तुमच्या चुकांसाठी तुम्ही भयंकर परिणामांना पात्र आहात यावर तुमचा विश्वास नसावा. तुम्ही दुःखाच्या जगात राहता, पण हे जग मी आधीच जिंकलेले आहे. येथे सर्व काही माझे शासन आहे. पण हे मुला, प्रत्येक टप्प्यावर माझ्यावर विश्वास ठेव आणि विश्वास ठेवलात तर तुम्हाला या दुःखाच्या जगात विजयही मिळेल. मी पाहतो की कधी कधी तुम्ही तासन तास रडवण्यात घालतात, का कळत नाही. तुझ्या दुःखाचे माझ्याकडे पर्यंत येण्याची तीव्र उत्कटता कशामुळे हेही तुला सांगतो. तुझे हृदय मला चुकवत आहे. तुझा आत्मा माझ्यासाठी अस्वस्थ आहे. त्याला माझ्याशी भेटायचे आहे, एकमग्न व्हायचे असते, परंतु तू त्यापासून दूर आहेस की माझ्यापासून वेगळा आहेस हे तू शोधून घे. बाळा, प्रत्येकाची इच्छा आहे की त्याला जीवनात सर्व काही आणि योग्य वेळी मिळायलाच हवे, परंतु जगात असा कोणीच नाही की आता हवी ती गोष्ट प्रत्येक वेळी मिळून जाईल. त्यासाठी आपण त्याची वाट पाहत असतो. शांतता आणि आनंद आपल्याला मिळालेला नाही. तुमचे प्रियजन दररोज अधिक दूर आहेत असे दिसते, परंतु मी तिथे तुमच्या पाठीशी आहे ते तुम्ही कधीच ओळखलं नाही, कारण तुमच्या शेजारी माझ्या आशीर्वादाचा झरा आहे. तुमचा जीवलग मी आहे हे तुम्ही शोधत नाही. तुमचा जीव आणि आत्मा शांत करतो, सर्व दुःख दूर करतो. या पाण्यातून तुमच्यासाठी मी सर्व काही देत आहे. दुःखाचे विचार धुवून टाका आणि तुम्हाला कधीही तहान लागणार नाही, जे की तुमची कधी भूकच भागवणार नाही. तुमच्या विश्वासाने सर्व काही तुम्हाला मिळून जाईल. आज मी तुला बरे केले आहे. तुझ्या आयुष्यातील सर्व दारे उघडली आहेत, ज्यामधून जाण्यासाठी तू खूप दिवसापासून प्रयत्न करत होतास. मी तुझ्या घरात प्रवेश केला आहे. आता मी इथेच राहीन. तुमच्या कुटुंबाला आशीर्वाद आणि संरक्षण देईन. तुमच्या कल्पनेपेक्षाही जास्त आज मला तुझ्या थोडी उदासता वाटते. मला तुमचा निराश चेहरा दिसतो आहे आणि मला जाणवले की तुमचा प्रवास उत्साहाने सुरू ठेवण्यासाठी तुम्हाला शक्तीची आणि मार्गदर्शनाची गरज आहे. तर आता आत्मविश्वासाने या आणि प्रेरणा किंवा आशेशिवाय तुमचे दिवस कसे जातील हे तुम्हाला मी समजून सांगेन. शेवटी मी तुझा पिता आहे आणि मी दूर स्थानावर नाही, मी फक्त तुझ्याजवळ आहे, तुझ्या पाठीशी आहे. तुझे सर्व काही कल्याण करण्याची जिम्मेदारी माझी आहे.
आणि जे नेहमी होतही आले आहे. मला तुझा आता हात दे आणि तुझ्या विचारांच्या वाटावर चालूया. मला सांगा की तुम्हाला कशाची भीती वाटते आणि तुम्हाला का जगायचे नाही किंवा तुमच्या नशिबाचे अनुसरण करायचे नाही. जीवन कठीण असू शकते, परंतु मी तुला समजवतो आणि सांगू शकतो की जीवन काय आहे. मला तुमचा हात द्या आणि मी तुम्हाला अशा ठिकाणाबद्दल सांगेन जिथे तुम्ही खूप प्रेम करता, जिथे तुम्ही राजशाही वस्त्र धारण करता, तुमचे ओळख निर्माण करता, प्रशंसा केली जाते. म्हणून त्या ठिकाणी तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक मिनिटाला रात्रंदिवस एक प्रेमळ नजर तुमच्यावर असते, म्हणून ते ते वेळ घालवतात. परंतु तुम्ही तुमच्या जीवनाचे सत्य जाणून घ्या. या चिमुकल्या पक्षाप्रमाणे तुझा आत्मा तेथे पोचतो आहे. सर्व शक्तिमानाचे तू मूल आहेस हे खरे आहे. आता विसरू नका. जरी तुम्ही अडखळलात तरीही विश्वातील सर्वात सुंदर ठिकाणी तुमचे स्वतःचे स्थान आहे. काहीही नाही आणि कोणीही तुम्हाला कधीही काढणार नाही हे माझ्या हृदयात खोलवर रुजलेले आहे, जिथे तुझे संरक्षण आहे. तुला अयोग्य वाटत असलं तरी रोज सकाळी माझ्याशी बोलण्याचा तुला पूर्ण अधिकार आहे आणि तुझे दुःख माझ्यासमोर मांडण्याचा तुला आशीर्वादही आहे. बाळा, जीवनात कितीही दुःख आली, कितीही संकट आली तरी माझ्यापासून दूर जाण्याचा तू कधीही प्रयत्न करू नकोस, कारण तू माझा आहेस आणि मी तुझा आहे हे विसरू नकोस. तुमचेही स्वामींवरती प्रेम असेल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सपोर्ट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.